हे नागराजा, आमच्या घरातले सगळे संकट दूर कर. घरात सुख, शांती, संपत्ती नांदू दे.
शांती, काय झालं शांती? शांती, काय झालं शांती?
प्रसाद, प्रसाद घे. चिंतेजी बाबा, घे प्रसाद घे. इकडे कुठे आहे? मी तर बेडरूम मध्ये आहे.
शांती, नाही तर कुठे गेलती तू?
चिंतेजी बाबा, मला माहिती काय, नागराजन दर्शन दिलं मला. आजची नागपंचमी आहे ना, पा मी झोपेतच होती.
शांती, खरंच का शांती? वा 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 वा, तुला तर नागोबा नवसाले पावला शांती. मग नागपंचमीच्या दिवशी तुला नागाचं स्वप्न दिसलं शांती. तशी बी तू लय भाग्यवान आहे शांती. तू शांती, तुले काय काय दिसलं स्वप्नांनी शांती? माझ्यासाठी मागतो जरा असं शांती. मला काही कोणी पावत नाही शांती, तूच तर पावत नाही मला शांती. तो नागराजा दूर राहिला. माझ्यासाठी मागतलं नाही का शांती त्या काही?
चिंतेजी बाबा, माझ्यासाठी मागितलं नाही, त्यासाठी मागितलं नाही. त्यासाठी कर्म चांगले करायला लागतात, कोणाच्या मनाने दुखा लागत. तुम्ही तुमचा तर विचारच सोडून द्या. चला, कामधंदे राहिले, रिकाम्या गोष्टी करत बसून राहिलो आपण. थैली घे, लाया, फुटाणे, काकडी जा घेऊन ये बरं. काल मी किराणा आणला.
शांती, किराणा आणला तर हे घेऊन येते. पाण्यात बाहेर जाऊन जरा किती पाणी येऊन राहिलं. या पाण्याने काय करू मी जाऊन?
कोणतंच काम होत नाही या माणसाच्यानं, कोणतंच नाही होत, मलाच जा लागते. रोशनीचे बाबा कुठे गेले? रोशनीचे बाबा, हे घे आरती घे, जा बरं मंदिरांनी लवकर. सविता, काढली का आरती? स्वयंपाक कर बरं लवकर लवकर, मला वावरात जा लागते. रोशनीचे बाबा, करून राहिली तर करून राहिली मी, मागा लागू नका. चला घे आरती. सविता, मला चक्कर मारा ते वावरांदी, दोन पाय टाकून दे मला, मी येतो. बाकी स्वयंपाक तू मग करत बस. ठीक आहे, ठीक आहे. जा ना आता मंदिरात. सुगंध पाहून राहिले काय? सविता, लाया, फुटाणे, दूध हे तर आणलंच नाही तू. हा पाय बोललीस का नाही? थांब आणतो. गुड्डी, उठ ना, मी का झोपेलच राहता काय? धंदा पडला एवढा मोठा सणावाराच्या दिवशी. उठ बरं तू, मला बसल्या बसल्या करू लागतो. आई, मला काही शौक नाही काही झोपायचा. मला त्रास असेल काही ना काही, म्हणून आई मी कामाने करून राहिली. नाही तर पहिले तुम्ही गावात डवरत द्या, मी कामं करू का नाही. पण आता नाही जमून राहिला आई माझ्यानं, म्हणून धंदा करून जमत नाही इले, सबर सबर करून जमते. काय रोशनीचे बाबा, दूध घे. सविता, कर लवकर स्वयंपाक, आलोच मी. चल शांताबाईला फोन करतो. शांताबाई कुठे आहे तर काही माहितच नाही शांताबाईचं काय चालू आहे काय नाही. मनीषाचं बी.
हॅलो शांताबाई, कुठे आहे शांताबाई? काय झालं सविता? मी बाजारात आहे. लाया फुटाणे घ्यायला आली मी. शांताबाई, माझ्या घरी आणलं होतं किती मोठं. मला फोन करते, मीच घेऊन आली असते माझ्या घरचं. लय मोठं आणलं होतं माझ्या पोरानं काल. असू दे सविता, तुझ्या घरचं तुझ्या घरी, माझ्या घरचं माझ्या घरी. सांग काय म्हणतो? काही नाही शांताबाई, मनीषा म्हटलं आली घरी? तू मनीषाला विचार बरं. ठीक आहे सविता, ठेव. शांताबाईचं एवढं होते तरी शांताबाईची गरमी जात नाही आणि माझ्यासोबतच करते अशी, किती मी प्रेमानं वागतो तरी.
जमला आता. शांतीले म्हणतो, शांते चल आपण जत्रेले जाऊ. शांते, नागपंचमीच्या जत्रेले. शांती खुश आहे शांती आज म्हणतो शांतीले मी.
कुठे आहे राजाजीत? आली नाही घरी अजून. मला म्हणत पाहुणे येतात, पाहुणे येतात. कुठे आले? सविता कुठे चालली सविता तू तयारी करून? आज तर नागपंचमीचा दिवस आहे, मार्केटला चालली काय? कुठे चालली आई? मी घरीच आहो. मला राजाजीने सांगितलं आपल्या घरी पाहुणे येतात म्हणून तयारी करून ठेवतो, म्हणून मी साडी घातली आई. पाहुणे? मला तर सांगितलं ते राजानं. सविता कोणत्या गावचे येतात, कुठचे येतात, काही सांगितलं काय? नाही आई, काहीच नाही सांगितलं. पाहुणे येतात आपल्या घरी, तयारी करून ठेव, बस एवढंच बोलले. तुम्ही गेले आणि मी साडी घातली आई. वाटच पाहून राहिली मी, अजून नाही आले राजाजी घरी, ना पाहुणे पाहुणे आले. सविता हे घे बरं थैली तू, लाया फुटाने घे तू देवा धर्माचं कर, मी स्वयंपाक करतो. इले भुका लागला असेल ना सगळे इले. ठीक आहे आई, आणा पोथी किती वाचा लागेल नाही, आणा. मस्त मी 9 नागकुळ काढतो आई, लाया फुटाणे त्याचा नैवेद्य ठेवतो आई. शिरा भाजला जरासा काय. घे सविता, तू देवा धर्माचं कर, मी स्वयंपाकाचं सगळं करतो. थैली ठेवतो मी देवापाशी. कोणती पाहुणे येतात म्हणत की चाट मारली मला. चल देवाधर्म करतो पहिले, मग पाहू काय आहे तर. चल स्वयंपाक करतो आता. स्वयंपाक काय आहे? कोरडी आलूची भाजी करतो कढईतच, मग कढईतच पोळ्या करतो आणि त्याच्यातच पुऱ्या करतो. भजे लागले भजे करून देतो. आज तावा नाही ठेवूयात ना चिरचार नाही करूयात. माझ्या बहिणीला बी सांगतो नागपंचमीच्या दिवशी तावा ठेवू नाही, कढईतच पोळ्या लागल्या तर पोळ्या करा. कोणाला पुऱ्या आवडतात, कोणाला पोळ्या आवडतात, असं करा. आणि कोणत्याच भाज्या चिरचार करू नये. आपल्याला जर लागल्या ना चिरचार करायचा, पहिल्या दिवशी चिरचार करून ठेवा. नागपंचमीच्या दिवशी कोणत्याच भाज्या चिरू नये. तुम्हाला माहीतच आहे, मला माहीत आहे. चला मग आता मस्त स्वयंपाक बनवतो. गरम गरम भजे खायला या मग मंडळी. तुम्ही पहिले व्हिडिओ पूर्ण पहा, नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, सोडून नका देऊ बरं. आपण नावं बी घेणार आहोत. आई.
कुठे गेले आई? काय झालं सविता? इकडे आई लवकर. अरे, माझा जीव काचीच पडते. नागपंचमीचा दिवस, काय झालं काय नाही. आली आली सविता आली.
बाय बाय, संगीता कुठे गेली संगीता?
सुषमा सुषमा, संगीता, तेवढा आवाज दोघीच्या दोघी जणी किती वेळची आवाज देऊन राहिली, एक जणी आवाज देऊन राहिला. संगीता, सुषमा, काय तर राग आला माया?
सविता, आम्हाला काय तर राग येईन त्याला, आम्ही आमच्या कामांदी.
चल संगीता माझ्या घरी, मस्त गरम गरम भजे करतो मी. चल सुषमा. हो माय, आमचे कामं धंदे राहिले आणि तुझ्याच घरी काय भजे खायले आम्ही. हाव चल, शांताबाईला बी बोलावतो. आज मस्त मय मुळच झालं तुम्हाला भजे खाऊ घालायचं. चल चल सुषमा चल. सुषमा, मला नाही वाटत ते भजे खाऊ घालीन म्हणून. घरी गेल्यावर उपाशी पाठवून देईन. असे गुन्हाच सविताचे. तू जाय बी जाशील तर मी काही जात नाही. हा संगीता, कोण एवढे भाव खातो तू? चल ना. लक्षात ठेव सविता, तू कधी भजे नाही खाऊ घातले ना तर काय व्हीन ते. मागच्या तर वापस पाठवलं ना ते ते खैरच नाही.
आणि चल सविता, तू आम्हाला भजे खाऊ घालता ना, थांब मी शांताबाईला बी बोलावतो तुझ्या घरी भजे खाऊ घालायला. थांब थांब. हॅलो शांताबाई, कुठे आहे शांताबाई?
सुषमा, काय झालं सुषमा? घरी जा.
शांताबाई, झाली असतील कामं तर येतं काय सविताच्या घरी? भजेची पार्टी आहे आपल्या सगळ्या मैत्रिणीले. सविता करते गरम गरम, आपल्याला खाऊ घालते. ये ना शांताबाई, ये ना.
सुषमा, कशा गोष्टी करतो तू? आज नागपंचमीचा दिवस, आज आपल्या आपल्या घरी भजे खाऊ घाला सगळे इले. तिच्या घरी काय चालली तू?
हा शांताबाई, ते बी बरोबर आहे. ठीक आहे, ठेव मग, उद्या करू. सांगतो मी सविताला उद्या.
हो, काय म्हणते शांताबाई?
सविता, आज सणावाराचा दिवस आहे, आज आम्हाला भजे खाऊ घालतं काय? आमच्या सगळे आम्ही भजे खातो. चलो संगीता. आणि सविता, उद्या येतो आम्ही त्या घरी भजे खायले बस. आणि सगळं मटेरियल आणून ठेवजो, आम्ही दिवस निघाला की जातो त्या घरी, लक्षात ठेव सविता.
ठीक आहे ठीक आहे सुषमा, ये मग सगळेजण. हा, मी मस्त भजे करतो गरम गरम. सुषमा, तुला वाटते काय हे आपल्याला भजे खाऊ घालते म्हणून? सुनीलच तर भांडण करते स्वयंपाक कराबद्दल.
संगीता, एकदा पाहायचं नांदावली एवढी तर होऊ शकते, खाऊ घालून आपल्याला जायला काय हरकत आहे? उद्या जाऊ ना मग.
तू म्हणतो तर जाऊ बाई. चिंत्याचे बाबा कुठे गेले? चिंत्याचे बाबा.
शांती, काय झालं?
मी तुम्हाला इकडे पाहून राहिली. चला ना मंदिरात चलतो म्हणता ना तुम्ही नागाच्या? आम्ही चाललो आत्या घेऊन सर्व जणी.
शांती, तर सांगितलं का सगळ्या जणीले? मला दोघे तिघी जणी जातात ते दिसले
नाही चिंत्याचे बाबा, तुम्ही जा पुढे, मी आलीच मागून.
आण दे मग आरती गिरती.
माधुरी, अ माधुरी, काय माहित बाबा झोपली की उठेल आहे तर. जबरदस्तीने तर आणलं, याले तयार नव्हती. माधुरी, झाबरूजी, काय झालं? नाही नाही, तसं नाही माधुरी, मी म्हणून राहिलो स्वयंपाक झाला काय? लय भूक लागली माधुरी मले. तू म्हणशील तर पाय, नाही तर मी बाहेरून नाश्ता करून येतो, एखादा आलूबोंडा फालूबोंडा खाऊन येतो. लय पोटात गळगळ होऊन राहिलं व माधुरी माय.
झाबरूजी, आता करतो स्वयंपाक मी. लक्षात आहे ना मी काल काय म्हटलं होतं? अजिबात बहीणचा लाड करायचा नाही, लक्षात ठेवा तुम्ही.
नाही ना, नाही माधुरी, तू म्हणशील तसंच करू बस. ठीक आहे मग, चला ताट वाढतो तुम्हाला. माया बहीणचं लाड करत नाही म्हणते, आणि हिचे मायबाप पाचव्या दिवशी येऊन पडतात घरी आणि खाल्ल्याशिवाय जातही नाहीत. पाय कशा आहेत आजकालचे पोरी, नवऱ्याचं नातं नाही पाहिजे, स्वतःच पाहिजे सगळं. गोळ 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 राहते स्वतःच्या नातेवाईकासंग, आणि आपले नातेवाईक असले की डसतात त्याचे तोंडाले. झाबरूजी, काय झालं? काही नाही, काही नाही माधुरी, आलो आलो आलो. चला बापा, कान मोठे सशाचे आहेत. शांती आली नाही अजून? लवकर येतो लवकर येतो, तिच्या घरी कामात असते म्हणा. थांब आता इथंच थांबतो मी आता, वाट पाय शांतीची. शांती चल ना, बाकीच्या बाया आता मावशी सगळं जण येऊन राहिल्या, मी त्या घरातून आले बोलू राहिले, बाकीचे तसेच उभे आहेत. चल चल शांता मावशी, चल लवकर. हा शांती चल. सविता चल आता आरती करू. हो आई.